नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीचं ग्राउंडचं कट ऑफ लागलेलं आहे. नेमकं किती आहे ते पूर्ण आपण माहिती जाणून घेऊया. मुंबई पोलीस शिपाई भरती चालक भरती 2022-23च्या कौशल्य चाचणीसाठी पोलीस शिपाई चालक नियम 2022 दिनांक 27/6/2022च्या सेवा प्रवेश नियमान्वये शारीरिक मोजमाप व मैदानी प्रक्रियेत 50% गुण प्राप्त करणारे एकूण 49,226 उमेदवार आहेत. त्यापैकी त्यांचे कट ऑफ लागलेलं आहे 1:15 प्रमाणात, म्हणजे एका जागेसाठी 15 मुलं बोलवण्यात आलेले आहेत टेस्टसाठी, म्हणजे कौशल्य चाचणीसाठी. तिथे तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे. ते एकूण उमेदवार आहेत 19,354 विद्यार्थी. तर त्यांची कट ऑफ नेमकं किती लागलेलं आहे हे आपण जाणून घेऊया. तोपर्यंत सदर पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या वाहन चालवणे कौशल्य चाचणीचे वेळापत्रक www.mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे लवकरच तुमची टेस्ट, स्किल टेस्टसुद्धा होणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी आपलं कट ऑफ किती लागलेलं आहे. अपेक्षेपेक्षा जास्त कट ऑफ लागलेलं आहे. ओपनचं कट ऑफ लागलेलं आहे, जनरलचं 47, महिलांचं लागलेलं आहे 43. तुम्ही समजून घ्या हे कट ऑफ किती लागलेलं आहे, स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. SC general लागलेलं आहे 42, महिलांचं लागलेलं आहे 31, ST general लागलेलं आहे 41, महिलांचं लागलेलं आहे 25, VJA 44 general, महिला 37, NTB general 44, महिला 34, NTC general 44, महिला 38, NTD general 44, महिला 38, SBC general 41, महिला 26, OBC मुलांचं जनरल लागलेलं आहे 43, महिला लागलेला आहे 34, SEBC general लागलेलं आहे 43, महिला लागलेला आहे 34 आणि EWS general लागलेलं आहे 32 आणि महिलांचं लागलेलं आहे 25. अशा प्रकारे मेरिट हे आहे. बाकी सर्व कॅटेगरीचं तुम्ही बघून घ्या, स्क्रीनशॉट तुम्ही मारून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी क्वालिफाय झाले असतील ड्रायव्हिंग टेस्टसाठी त्यांनी व्यवस्थितरित्या प्रॅक्टिस करायची आहे ड्रायव्हिंग टेस्टची, कारण तिथे जर तुम्हाला 20 मार्क पडले नाही तर तुम्ही पुढे याला क्वालिफाय होणार नाही लेखी परीक्षेला. त्यामुळे ही टेस्ट खूप महत्त्वाची आहे.
तुम्ही सर्वांनी ड्रायव्हिंग क्लास लावलेच असतील, नसतील लावले तर लावून घ्या, कारण या टेस्टशिवाय तुम्हाला पुढे लेखी परीक्षा देता येणार नाही जर तुम्ही या टेस्टमध्ये क्वालिफाय झाले नाही तर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.